कल्याण डोंबिवली परिसरात आज सकाळपासूनच पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. दीड दोन तासांपासून कोसळणाऱ्या पावसामुळे स्टेशन परिसर जलमय झाल्याचं पाहायला मिळालंय. कल्याण रेल्वे स्टेशन जवळ असलेल्या महापालिकेच्या वाहन तळासमोरील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळे कामावर जाणाऱ्या नागरिकांची, वाहन चालकांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली आहे. महापालिकेचं पथक या ठिकाणी दाखल झालं असून महापालिकेनं 3 पंप लावून या पाण्याचा निचरा करण्याचं काम सुरू केलंय.
मॅडम, पाणी साचल्या ठिकाणी काय उपाययोजना सुरू आहे?
या ठिकाणी आपलं काम सुरू आहे स्टेशन परिसर सुधारणासाठीच आणि आपण बघताय की समोरच्या बाजूला आपल्याला अजूनपर्यंत गटारचं काम करता आलेलं नाही, त्यामुळे मागचं जे गटार आहे त्याच्यातून पाण्याचा निचरा हा पुढे होत नाही. आणि मोठा प्रॉब्लेम जो झालेला आहे तो रेल्वेने 1200चा पाईप त्यांच्या कॅम्पसमधलं सगळं पाणी आणून आपल्या स्टेशन परिसरातली जी गटार आहे ज्याची कपॅसिटी 600ची आहे तिथे 1200चा पाईप आणून जोडलेला आहे. ॲक्च्युअली त्यांनी त्यांच्या कॅम्पसमधून पाण्या म्हणजे पाईप काढून तो नाल्याला जोडावा असं आम्ही त्यांना कळवलेलं होतं आणि अजून तरी देखील अजून त्यांनी तो पाईप काढलेला नाही आहे आणि त्यामुळे पाण्याचं पूर्णपणे निचरा होत नाही. आम्ही आता त्या ठिकाणी पण पंप लावून आम्ही पाणी काढतोय आणि या ठिकाणी पण आपण बघत असाल तर हे 10 HPचे हाय पॉवर म्हणजे हाय कपॅसिटीचे पंप लावून आता आपण पाणी काढतोय त्या ठिकाणी.